एकनाथ शिंदेंकडे स्वतःचा पक्ष नसून त्यांना अमित शहांनी पक्ष दिला अशी टीका संजय राऊतांनी केली. यामुळे यापुढे शिंदेंचा पक्ष एकसंघ राहील यात शंका आहे. अनेक जण भाजपत प्रवेश करतील असा मोठा दावा संजय राऊतांनी केला. राष्ट्रवादीचे आमदार प्रताप चिखलीकर यांनी भाजप खासदार अशोक चव्हाणांवर निशाणा साधलाय. अशोक चव्हाण हे भाजपचे नेते आहेत का हे आधी त्यांनी तपासावं, मग स्वबळाचा नारा द्यावा असा टोला चिखलीकरांनी लगावलाय.
आणि जरांगे पाटलांनी स्पष्ट केलंय की आम्हाला कुठलं राजकारण करायचं नाही, त्याच्यामुळे तो विषय.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा तेरा फेब्रुवारीला नाशिक शहरात आभार दौरा होणार आहे अशी माहिती मंत्री दादा भुसे यांनी दिली. या दौऱ्यादरम्यान अनेकांचा शिवसेनेत पक्षप्रवेश होणार आहे असा दावा भुसेंनी केला. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान महाराष्ट्र राज्यात मतदारांच्या संख्येत महाप्रचंड वाढ झाल्याचा आरोप संसदेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केला. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत हिमाचल प्रदेश राज्याच्या लोकसंख्येइतके नवे मतदार यादीत समाविष्ट केले गेले असा आरोपही राहुल गांधींनी केला. दिल्लीत पुन्हा एकदा आम आदमी पक्ष सत्तेत येईल असा दावा संजय राऊतांनी केलाय. तर दिल्ली निवडणूक जिंकण्यासाठी भाजप काहीही करू शकते असा आरोपही राऊतांनी केलाय. पंतप्रधान मोदींना अर्थव्यवस्था समजत नाही म्हणून त्यांनी देशाची अर्थव्यवस्था जगात चौदाव्या क्रमांकावरून पाचव्या क्रमांकावर आणली असं प्रत्युत्तर खासदार नारायण राणेंनी संजय राऊतांना दिलं. तर राऊतांच्या टीकेची दखल घेऊ नये असा टोलाही त्यांनी लगावलाय. बीडमधील भ्रष्टाचाराचे जुने आणि नवे पुरावे घेऊन मी भगवान गडावर जाणार आहे, महंत नामदेव शास्त्रींना हे पुरावे दाखवणार आहे अशी माहिती सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी दिली. तर भगवान गडावरून धनंजय मुंडेंना पाठिंबा मिळाल्यानंतर सर्वांनाच वाईट वाटलं असंही दमानिया म्हणाल्या. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातला आरोपी कृष्णा आंधळे अद्याप फरार आहे. देशमुखांच्या हत्येला पंचावन्न दिवस पूर्ण झालेत, मात्र तरीही आंधळे पोलिसांना सापडलेला नाही. त्याचा शोध पोलीस सीआयडीची पथकं घेत आहेत, मात्र तरीही आंधळेचा पत्ता अद्याप लागलेला नाही. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. कृष्णा आंधळे यानं पुरावे नष्ट केले तर याची जबाबदारी प्रशासनाची असेल अशी प्रतिक्रिया धनंजय देशमुख यांनी दिली. महंत नामदेव शास्त्रींनी माफी मागावी अन्यथा राज्यभर आंदोलन करणार असा इशारा राष्ट्रवादी आध्यात्मिक आणि वारकरी संघटनेच्या वतीनं देण्यात आलाय. धनंजय मुंडेंची पाठराखण केल्यानं वारकरी संप्रदाय आक्रमक झालाय. नामदेव शास्त्रींनी मुंडेंना दिलेला पाठिंबा लाजिरवाणी गोष्ट असल्याची टीका करण्यात आली. देशमुख हत्येनंतर बीड पोलीस अलर्ट मोडवर आहे. महिन्याभरात सहाशे एकाहत्तर जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. या कारवाईत सव्वा तीन कोटींचा मुद्देमाल जप्त केलाय. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस अधीक्षक आता सतर्क झाले.
सांगलीतील घोटाळ्याप्रकरणी वाल्मिक कराडची चौकशी करा अशी मागणी सांगली स्वाभिमानी स्वराज सेनेनं केली आहे. स्वराज सेनेनं पालकमंत्री चंद्रकांत पाटलांकडे ही मागणी केली आणि चौकशी न केल्यास आंदोलनाचा इशाराही दिला. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणातील मुख्य शूटरनं विशेष मकोका न्यायालयात घुमजाव केलं. पोलीस कोठडीत आपल्याकडून जबरदस्तीनं जबाब नोंदवून घेण्यात आला होता असा आरोप त्यानं केलाय. आरोपी शिवकुमार गौतम यांना आपला जबाब मागे घेण्यासाठी आता कोर्टात अर्ज केलाय. ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. मंत्रालयात नाना पाटेकर यांनी फडणवीसांची सदिच्छा भेट घेतली. दिल्ली विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्ष पंचावन्न जागांवर विजयी होणार असा मोठा दावा आप नेते अरविंद केजरीवालांनी केला. मतदारांनी ठरवलं तर आप साठ जागांवर विजयी होईल असंही केजरीवाल म्हणाले. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी भाजपवर गंभीर आरोप केले. भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांना धमकी देण्यात येते. यासोबत कार्यकर्त्यांना मारहाण केली जात असल्याचा आरोपही त्यांनी केला. अमित शहांनी दिल्लीच्या जाहीर सभेत अरविंद केजरीवाल आणि मनीष सिसोदियांवर निशाणा साधलाय. बडे मियाँ आणि छोटे मियाँच्या जोडीनं दिल्लीकरांची फसवणूक केली आहे अशी टीका अमित शहांनी केली. भाजप नेते परवेश वर्मा यांनी निवडणुकीपूर्वी मोठी घोषणा केली आहे. दिल्लीत भाजपचं सरकार आल्यास तालकटोरा स्टेडियमचं नाव बदलून महर्षी वाल्मिकींचं नाव देणार अशी घोषणा वर्मा यांनी केली. प्रयागराजच्या महाकुंभमध्ये मौनी अमावस्येला चेंगराचेंगरी झाली होती. या प्रकरणी उत्तर प्रदेश पोलिसांचा तपास सुरू आहे. या तपासादरम्यान एआय कॅमेऱ्यात एकशे वीस संशयित आढळून आले. नाशिकमध्ये दोन हजार सत्तावीसला होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी सरकारनं आतापासूनच तयारी सुरू केली आहे. कुंभमेळ्यासाठी चारशे एकर जागा आरक्षित करण्यात आली आहे. तर प्रयागराजमध्ये झालेल्या चेंगरी चेंगराचेंगरीसारखी घटना घडू नये यासाठी प्रशासनानं खबरदारी घेतली आहे. गरज पडल्यास मेरीची शंभर एकर अधिकची जागा घेतली जाणार आहे. नवी मुंबईत चार फेब्रुवारीला पाणीपुरवठा बंद राहणार आहे. मोरबे धरणाच्या मुख्य जलवाहिनी दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलंय. यामुळे पाणीपुरवठा बंद असेल. नागरिकांनी पाणी जपून वापरण्याचं आवाहन महापालिकेकडून करण्यात येत आहे. ठाणे महापालिकेचा दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे. यासाठी नागरिकांनी सहभाग घेऊन सूचना पाठवण्याचं आवाहन महापालिका आयुक्तांनी केलंय. अर्थसंकल्पाबाबत काही सूचना मांडायच्या असल्यास आठ फेब्रुवारीपर्यंत पाठवण्याचं आवाहन करण्यात आलंय. खासगी शाळांमध्ये आरटीई अंतर्गत पंचवीस टक्के राखीव जागांसाठी प्रवेश प्रक्रिया होतीये. अर्ज करण्याची मुदत रविवारी संपली आहे. यंदा राज्यभरातील सात हजार शहाऐंशी शाळांमध्ये प्रवेशासाठी एक लाख नऊ हजार एकशे अकरा जागा उपलब्ध आहेत. त्यासाठी तीन लाखांहून अधिक अर्ज दाखल झालेत.
जगातील सर्वात लांब कोस्टल रोड महाराष्ट्रात तयार होणार आहे. चीनच्या कोस्टल रोडपेक्षा सर्वाधिक लांब महाराष्ट्रातला कोस्टल रोड असेल. मुंबई ते विरार असा हा कोस्टल रोड असणार आहे. यामुळे दोन ते अडीच तासांचं अंतर अवघ अवघ्या तासाभरात पार करता येणार आहे. नाशिकच्या मनमाडमध्ये एकवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान किशोर किशोरी कबड्डी चाचणी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचा थरार रंगणार आहे. या स्पर्धेतून निवडलेले संघ काश्मीरमधील राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व करणार आहेत. बीडच्या परळीत प्लॉटचा ताबा घेण्यासाठी गेलेल्या मालकाला जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. या प्रकरणी पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. आरोपींना अटक करत गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. नाशिक शहरातील रायगड चौक भागातील पाणी पुरवठा सुरळीत करावा या मागणीसाठी महिलांनी रास्ता रोको आंदोलन केलं. महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रार करूनही त्याकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप महिलांनी केला. तर वेळेवर पाणी न आल्यास हंडा मोर्चा काढला जाईल असा इशारा संतप्त महिलांनी दिला. वाशिम जिल्ह्यातील वाकद इथल्या महिलांनी हंडा घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत ठिय्या आंदोलन केलं. हंडाभर पाण्यासाठी महिलांना दोन किलोमीटर पायपीट करावी लागते. हर घर जल या योजनेचं गेल्या तीन वर्षांपासून काम न झाल्यानं संतप्त महिलांनी ठिय्या आंदोलन केलं. मराठवाडा आणि विदर्भातील वीस गावातील ग्रामस्थांनी पाणी सोडण्याच्या मागणीसाठी पैनगंगा नदीत आमरण उपोषण केलं. इसापूर धरणातून पिण्यासाठी पाणी सोडण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. पैनगंगा नदीचं पात्र कोरडठाक पडल्यानं नदीकाठच्या गावात सध्या पाणी टंचाई निर्माण झाली आहे. वाशिम जिल्ह्यातील महावितरणच्या मीटर रीडर कर्मचाऱ्यांचं बेमुदत काम बंद आंदोलन सुरू आहे. मीटर रीडर कर्मचाऱ्यांना शाश्वत रोजगार द्यावा, महावितरण कर्मचाऱ्यांप्रमाणे सर्व सुविधा देण्यात याव्या यासह विविध मागण्यांसाठी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू आहे. मालेगाव शिक्षण विभागाच्या कारभारावर मनसे आक्रमक झाली आहे. शिक्षण विभागाच्या कारभारात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार होत असल्याचा आरोप त्यांनी केला. कोट्यवधींचा ताळमेळ होत नसल्यानं समिती नेमून चौकशी करण्यात यावी अशी मागणी करणारं निवेदन मनसे पदाधिकाऱ्यांनी शिक्षण मंत्री दादा भुसेंना दिलं. अकोला जिल्ह्यातील पिंजर पोलीस ठाणा परिसरात पंधरा फूट खोल बोरवेलमध्ये माकडाचं पिल्लू पडलं होतं. या माकडाच्या पिल्लाचा बचाव पिल्लाला बचाव पथकाच्या मदतीनं वाचवण्यात आलं. पाण्याच्या शोधात हे माकड असताना ते बोरवेलमध्ये पडलं. जळगावातील धानोरामध्ये एका तरुणाच्या लग्नात तब्बल तीस घोडे नाचले. नवरदेवाच्या घरापासून मारुती मंदिराच्या पारापर्यंत एका मागोमाग तीस घोड्यांची वरात पाहायला मिळाली. घोड्यांचं नृत्य पाहण्यासाठी वऱ्हाडींची आणि परिसरातील ग्रामस्थांची गर्दी झाली.
वाशिमच्या नाथनगरी डव्हामधील यात्रेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. या यात्रेत उद्या नाथ संस्थांकडून महाप्रसाद वितरण होणार आहे. यावेळी लाखो भाविकांना महाप्रसादाचं वाटप केलं जाईल. येवल्यातल्या नेऊरमध्ये परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या सत्संग आणि दर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. पाच फेब्रुवारीला सकाळी नऊ वाजता या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. नाशिकच्या चंदनपुरीत खंडोबा देवाची पंधरा दिवसीय यात्रा सुरू आहे. या यात्रेतील खेळण्याचे दुकानं आणि पाळणे यांना विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. या रोषणाईमुळे यात्रेत झगमगाट झालेला आहे. रात्रीच्या वेळी भाविकांची इथं गर्दी वाढलेली दिसतीये. कोल्हापूर जिल्ह्यात ऊस पिकानंतर उडीद पिकाचं उत्पादन घेण्याचं प्रमाण वाढलंय. यामुळे शेतकऱ्यांना उडीद पिकाच्या बियाण्यांचा तुटवडा भासतोय. परिणामी याचाच फायदा घेऊन काही बियाणे कंपन्या जास्त दरानं बियाणे विकतायत. दोनशे वीस ते दोनशे चाळीस रुपयाला मिळणारे उडीद बियाणं आता शेतकऱ्यांना साडेतीनशे रुपये किलो दरानं विकत घ्यावं लागतंय. शिर्डीतील दुहेरी हत्येनंतर ग्रामस्थ आक्रमक झाले. मृतांच्या नातेवाईकांनी रुग्णालयाबाहेर ठिय्या दिला. आरोपींच्या अटकेसाठी शिर्डीकरांनी आंदोलनाचा इशारा दिला. यावेळी ग्रामस्थांनी पोलिसांसोबत बाचाबाचीही केली. दरम्यान सुजय विखे पाटील यांनी आंदोलनस्थळी भेट दिली. त्यांनी नातेवाईकांची भेट घेतली. उडवाउडवीची उत्तर देणाऱ्या पोलिसांवरती कारवाई होणार असं आश्वासन सुजय विखेंनी ग्रामस्थांना दिलं. चौथीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीचा तिच्याच ड्रायव्हरनं विनयभंग केल्याची माहिती मिळते. भंडारा जिल्ह्यातील ही घटना आहे. आरोपी ड्रायव्हर फरार असून त्याच्या विरोधात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र एक्सप्रेसमध्ये एका प्रवासी वृद्ध महिलेच्या पाकिटातून दहा हजार रुपयांसह बारा लाखांचे दागिने चोरट्यांनी लंपास केले होते. एक जानेवारीला महाराष्ट्र एक्सप्रेसमध्ये ही घटना घडली. या प्रकरणी जळगाव लोहमार्ग पोलीस ठाण्यात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. अकोल्यातील मूर्तिजापूरमध्ये उभी असलेली दुचाकी चोरट्यानं लंपास केली आहे. चोरीची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झाली आहे. या प्रकरणी पोलिसांचा अधिक तपास सुरू आहे. मुंबईतील वांद्रे टर्मिनसमधील एक्सप्रेसमध्ये महिलेवर बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. रिकाम्या ट्रेनमध्ये महिला झोपलेली असताना हमालाकडून तिच्यावर अत्याचार करण्यात आले. आरोपी हमालाला पोलिसांनी अटक केली आहे. धाराशिवमधील तांदुळवाडी गाव चेटकीन जादूटोण्याच्या भीतीनं गावकरी धास्तावलेत. बचत गटाचे घेतलेले पैसे हडपण्यासाठी काळ्या जादूची अफवा पसरवली जाते. बचत गटाचे पैसे मागायला गेल्यावर काळ्या जादूची भीती दाखवण्यात आली आहे. महिलांच्या घरात लिंबू, सुया, राख टाकण्याचे खळबळजनक प्रकार समोर आले.
त्यांनी विचारा दिलती का नाही म्हणून.
आम्ही सोने बिने सुद्धा तिनं काढून म्हणजे सोने काढून.